कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
मित्र ललित भाऊ मराठे यांनी आज ऑफिशियली प्रवेश केला आहे.
ठिकाणी मी कायदेशीर मी माझी पत्नी नगरसेविका आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे असं मी स्वतः जाहीर करतो.
प्रवेश झाला.
आमचे मित्र ललित भाऊ मराठे यांनी आज ऑफिशियली प्रवेश केला आहे. तसे ते माझे जुने मित्र आहेत, नेहमीच त्यांनी मला सहकार्य केलं आहे. पण त्यांनी आता पुढच्या भवितव्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं भारतीय जनता पार्टीतर्फे खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद.
पक्षाला रामराम ठोकून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे.
सर्वप्रथम सर्व भुसावळ तालुकावासियांना मी नमस्कार करतो. या भारतीय जनता पार्टीचे आपले तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय संजू भाऊ आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांनी मला आपल्या पक्षामध्ये सामावून घेतलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून आभार मानतो. या भुसावळ शहराचा विकास सुरू असताना माझ्या वार्डाचाही बराच विकास या ठिकाणी जवळपास परीक्षित भाऊ, अजय भाऊ असतील किंवा राजूभाऊ नाटकर आहे, यांच्या माध्यमातून बऱ्याच काही माझ्या प्रभागाचा विकास झाला आहे. परंतु बरेच असे काही कामं होते की ते ठिकाणी मी कमी पडत होतो. मग नागरिकांची सुद्धा मागणी या वर्षा दोन वर्षापासून होती की भाऊ तुम्ही काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. या अनुषंगाने आज या ठिकाणी मी कायदेशीर मी माझी पत्नी नगरसेविका आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे असं मी स्वतः जाहीर करतो.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.